नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने दिव्यांग वृद्ध निराधारांना न्याय हक्क द्या, नसेल तर स्वइच्छा मरण्याची परवानगी मिळावी म्हणून 10 सप्टेंबर 2024पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण बेमुदत अनेक प्रकारचे धरणे आंदोलन आयोजित केलेले होते. त्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्वरित दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी संबंधित अधिकारी आणि दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यासोबत सुनावणी घेऊन दोघांचे मतं जाणून घेऊन त्वरित निर्णय देण्याचा त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं होतं. म्हणून त्यासाठी आपलं हे आंदोलन आपण काही दिवसासाठी स्थगित केलेले होतं आणि या आंदोलनामध्ये दिलेले मुद्द्यासहित सर्व मुद्द्याबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. संबंधित अधिकाऱ्यांना प्रतिनिधी न येता वैयक्तिक अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून सुनावणीमध्ये प्रश्न मांडण्याची किंवा प्रश्न सोडवण्यासाठी जे पुढाकार जिल्हाधिकारी साहेबांनी घेतलेला होता, पण अनेक अधिकारी त्या ठिकाणी सुनावणीच्या वेळेस गैरहजर होते आणि त्यावेळेस त्यांनी ऑनलाईन अधिकाऱ्यासोबत चर्चा करून आपल्या दिव्यांगाचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिलेले आहे. आणि लगेच उप मुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समिती माननीय कपाळे मॅडम यांनी संबंधित ग्रामपंचायत सर्व गट विकास अधिकाऱ्यांना दिव्यांगाचा 5% निधी तात्काळ वाटप करण्यात यावा आणि त्यांचा अहवाल सादर करावा असे त्यांनी पत्र दिलेले आहे, लेखी पत्र देऊन कळवलेले आहे. आणि या दिव्यांग बांधवांनी संघटित ताकद निर्माण झाल्यामुळे, सर्वांनी संघटितपणे आपण या संघर्षात उतरल्यामुळे आपल्याला हा न्याय निकाल मिळत आहे. आणि आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्या दिव्यांग चळवळीला चांगल्या प्रकारे सहकार्य करीत असल्याबद्दल मी त्यांचं पहिल्याप्रथम अभिनंदन करतोय. पण दिव्यांग बांधवांच्या समस्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी साहेब दिलेले आदेश कनिष्ठ मानत नसल्यामुळं आणि दिव्यांग बांधवांच्या ज्या अर्जाची दखल हे संबंधित अधिकारी घेत नसल्यामुळे दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे या अधिकाऱ्यावर जर सुनावणी होऊन जर न्याय निकाल नाही दिला तर दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित अधिकारी जे दोषी असेल, दिव्यांगाचं साहित्य वाटप केलेलं नाही, अशा काही अनेक अडचणीमध्ये ज्या दिव्यांगाच्या प्रश्न सोडत नसतील, ज्या दिव्यांग बांधवाला न्याय हक्क देता येत नसेल, असे जे अधिकारी यामध्ये जर कुचराई करत असतील तर त्या अधिकाऱ्यावर दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे कारवाई होणे अपेक्षित आहे. मी विनंती करतोय की दिव्यांगाच्या बांधवांना न्याय हक्क द्या, नसेल तर आम्हाला पुढील आंदोलन करण्याची घोषणा या ठिकाणी करण्याची वेळ येऊ नये. आंदोलन करण्याची आमची इच्छा नाही, कारण का दिव्यांग बांधव स्वतः उभा राहता येत नाही, ज्या दिव्यांगांना चालता येत नाही, ज्या दिव्यांग बांधवांना दिसत नाही, ज्या दिव्यांग बांधवांना काय चाललं ते ऐकू येत नाही आणि आपल्या ग्रहणं मांडण्यासाठी माझ्या दिव्यांग बांधवांना जरी बोलता येत नसेल तर ह्या दिव्यांग बांधवांना वेळोवेळी आंदोलन करण्याची वेळ जर या प्रशासनाने येत असेल आणि या प्रशासनासाठी आम्ही वेळोवेळी 50 निवेदनं देऊ, अनेक आंदोलन करू, तोच प्रश्न जर कायम राहत असेल, दिव्यांग बांधव दोन्ही डोळ्याने अंध असताना त्यांना रस्ता मिळावा म्हणून पांदन रस्त्यासाठी दिव्यांग बांधवांनी आज 4 वाजतापासून संघर्ष करीत असतील आणि त्या जर रस्ता जर देता येत नसेल तर लोकशाही जिवंत आहे का? माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेला आदेश जर वन हक्क अधिकारी जर पाळत नसतील, एका दिव्यांगाचं भर पावसामध्ये घर काढून त्या दिव्यांगावर जर अन्याय होत असेल तर या अन्यायासाठी आम्हाला शासनानं प्रशासनानं जर आमच्या न्याय हक्क वेळेवर नाही दिला, आमच्या सुनावणी घेऊन जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आमचं हे आंदोलन पुढील कोणत्या प्रकारचं राहील, कशा प्रकारचं राहील सांगता येणार नाही. आणि आम्हाला जर आंदोलन करून जरी निकाल मिळत नसेल तर आम्हाला न्यायालयामध्ये सुद्धा गेल्याशिवाय आमची दिव्यांग वृद्ध निराधार संघटना शांत बसणार नाही, एवढी विनंती करतोय. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याचा आदेश कनिष्ठानं मानावं आणि आम्हाला जो हक्क आहे तोच हक्क द्यावं. आम्ही इतर अधिकारी काही मागत नाही, आम्ही वेगळं काही मागत नाही. जो आमचा आदेश 2016चा कायदा जो आहे त्या कायद्याप्रमाणे जे अधिकार आहेत तेच अधिकारी देण्यात यावे अशी मी आपणास विनंती करतोय. आणि माझ्या दिव्यांग बांधवांनी पडत झडत, ज्यांना दिसत नाही, बोलता येत नाही असे दिव्यांगांनी माझ्या आंदोलनाला सहभागी झाले म्हणून तुमचे माझ्या ताकदीमुळं, या संघटनेमुळं आपल्याला न्याय मिळत आहे, एवढं मी सर्व दिव्यांग बांधवांचं अभिनंदन करतोय. अशाच कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतोय. जय जय महाराष्ट्र.